कापडणे गावचा शुद्ध पाण्यासाठीचा लढा अखेर यशस्वी. सहा दिवसांच्या उपोषणानंतर खासदार शोभा बच्छाव यांच्या आश्वासनानंतर आंदोलन मागे. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे धुळे. कापडणे गावातील शुद्ध पाण्यासाठी सुरू असलेलं सहा दिवसांचं आंदोलन अखेर संपलंय. धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार शोभा बच्छाव यांनी उपोषणकर्त्यांशी दूरध्वनीवर संवाद साधून जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि संबंधित विभागांच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन विषय मार्गी लावण्याचं आश्वासन दिले. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते भूषण ब्राह्मणे, ज्ञानेश्वर भामरे आणि विशाल शिंदे यांनी अखेर लिंबू पाणी घेऊन उपोषण सोडलं. गावच्या जलकुंभावर हॅमर टेस्टिंग करण्यात आली. तसेच गावातील वितरण वाहिनीचं मोजमाप सुरू झालंय. या आंदोलनात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी, पंचायत समितीचे गट विकास अधिकारी, भाजपचे ज्येष्ठ नेते अरविंद जाधव तसेच सरपंच अक्काबाई भिल आणि मोठ्या संख्येनं ग्रामस्थ सहभागी झाले होते. उपोषणकर्त्यांनी मात्र स्पष्ट इशारा दिलाय की पुढे कामात गैरप्रकार किंवा भ्रष्टाचार झाल्यास हे आंदोलन पुन्हा पेटवलं जाईल आणि हायकोर्टात जनहित याचिका दाखल केली जाईल.
मार्ग उपोषण आमरण आमरण उपोषणाचा मार्ग या ठिकाणी स्वीकारलेला होता. त्यांच्या माफक अशा प्रकारच्या अपेक्षा होत्या. एम जे पीच्या माध्यमातून जी ग्रामीण पाणी पुरवठा योजना, जी आपली जे जे एम जलजीवन मिशनची योजना आहे, त्या योजनेच्या कामाच्या त्रुटीच्या संदर्भामध्ये त्यांच्या काही मागण्या होत्या. त्या मागण्यांच्या संदर्भामध्ये आज एम जे पीचे अधिकारी, या ठिकाणी पंचायत समितीचे गटविकास अधिकारी या सगळ्यांनी उपस्थित राहून त्या मागण्या समजून घेतल्या आणि गावातील पिण्याचा शुद्ध पिण्याचं पाणी सगळ्यांना मिळावं या त्यांच्या नैसर्गिक हक्कासाठी आज त्यांनी जे केलेलं आंदोलन आहे ते रास्त आहे. आणि ते आंदोलन किती दिवस चालेल, तर ते चालू पण नाही जास्त एवढ्यासाठी की आमचा सण परवा येऊन पोचलेला आहे. म्हणून या ठिकाणी अधिकाऱ्यांनी सकारात्मक अशा प्रकारची बाजू मांडली, एम जे पीच्या अधिकाऱ्यांनी सकारात्मक अशा प्रकारची बाजू मांडली. त्यांच्या मागण्या लिखित स्वरूपामध्ये या ठिकाणी यंत्रणा त्यांना उपोषणकर्त्यांना आमच्या बांधवांना देणार आहे. आणि म्हणून त्या पार्श्वभूमीवर गावाच्या हितासाठी आमच्या या तरुण मित्रांनी आज हे आंदोलन थांबवलेलं आहे. त्यांचं अभिनंदन करतो. येणाऱ्या काळामध्ये अधिकारी बांधवांना मी सूचित करतो की जिथे जिथे आपल्याला लोकप्रतिनिधींची मदत घेता येईल तिथे तिथे आपण मदत घ्या. आणि हा प्रश्न तातडीने आदरणीय सरपंच पण या ठिकाणी आले, आपण सगळे मिळून तातडीने हा प्रश्न तडीस लावू अशी मी आज त्या सगळ्यांना सर्व लोकप्रतिनिधींच्या वतीने या ठिकाणी आश्वस्त करतो. आपण उपोषण सोडवलं, आपल्या मनापासून आभार.
आणि या आमरण उपोषण सोडवण्यासाठी संबंधित यंत्रणा इथं उपस्थित राहून त्यांच्यामार्फत आम्हाला ऐंशी टक्के समाधानकारक, शंभर टक्के मी म्हणत नाही, ऐंशी टक्के समाधानकारक उत्तर मिळाले असून आणि एकंदरीत गावाची जी जनता आमच्या मागे उपस्थित होते त्यांच्या पाठबळाने आम्ही हे उपोषण सक्सेस करू शकलो. आणि त्या लोकांचाच आम्हाला उद्या परवापासून प्रेशर होता की तुम्ही उपोषण मागे घ्यावं, पण आमचा एक ठाम निश्चय असा होता की कुठला व्यक्ती म्हणजे अधिकारी आणि प्रशासक आणि राजकीय लोक जोपर्यंत येऊन या गोष्टीची योग्य दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही योग्य निर्णयावर येणार नाही. आणि त्या अनुषंगाने अरविंद जाधव सर असतील, माननीय शोभाताई बच्छाव यांचे प्रतिनिधी असतील आणि या लोकांनी येऊन आणि एम जी पी असेल, पंचायत समिती असेल, या लोकांनी येऊन आपल्याला जो आश्वासित केलेला आहे त्या आश्वासित प्रमाणे आपण हे उपोषण मागे घेत आहोत. आणि जोपर्यंत ही आश्वासित गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही या गोष्टीचा पाठपुरावा सोडणार नाही. दुसरी गोष्ट, हे आंदोलन उभ्या करण्यासाठी फक्त आम्ही तीन लोक हे तुमचे
प्रतिनिधी.
प्रतिनिधी आहोत, पण सर एक सांगावं लागेल, रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत आमचे बंधू आमच्या पाठीला पाठी लावून इथपर्यंत बसत होते. मी त्यांचे देखील जाहीर आभार मानतो. पंधरा तारखेच्या पंधरा तारखेच्या झालेल्या या पंधरा जुलैपासून सुरू झालेल्या या कामापासून तर आतापर्यंत ज्या ज्या लोकांनी आम्हाला प्रत्यक्ष, अप्रत्यक्ष आणि टेक्निकल जो सपोर्ट केला अशा सर्व लोकांचं मी या मंचावर जाहीर आभार मानतो. पुढेही अशी मदत करावी तर आपल्या कापडणे गावाला निश्चितच आपण वेगळं स्वरूप देऊ, एवढं बोलतो. धन्यवाद.
धुळे लोकसभा मतदारसंघातील धुळे तालुका कापडणे गावात जलजीवन मिशनच्या विरोधात इथले स्थानिक नागरिक आणि संघर्ष समितीच्या वतीने या ठिकाणी बेमुदत आंदोलन सुरू आहे. याची दखल धुळे लोकसभेचे खासदार तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले राजकीय पक्षांच्या वतीने घेण्यात आलेले आहे. त्याची आज क्वालिटी टेस्टिंग झालेली आहे. त्याची जी पाईपलाईन वगैरे आहे त्याचीही मोजणी होईल. त्यानंतर मॅडम जसं दिल्लीवरून या ठिकाणी धुळे लोकसभेत येतील त्याच्यात आपण जिल्हाधिकारी कार्यालयात आढावा बैठकचं आयोजन करू आणि जेवढेही लोकप्रतिनिधी आहे त्यांच्या उपस्थितीत हे प्रश्न आपण शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी खासदार मॅडमांनी यांच्याशी ब फोनद्वारे बोललेले आहे. मॅडमांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. याविषयी माननीय मॅडमांनी संसद भवनमध्ये देखील मागणी केलेली आहे की जेवढेही जलजीवनचे कामं झालेले आहे त्यांचे ऑडिट करून त्याची चौकशी करण्यात यावी. ज्या गावाला पाणी पुरवठा झालेला नाही त्या गावाला पाणी पुरवठा कसं करता येईल, ज्या ठिकाणी पाणी टाकी बांध बांधलेली आहे, ज्या ठिकाणी सोर्स नाही आहे पाणीला त्या ठिकाणी सोर्स कुठून उपलब्ध होईल, या ठिकाणी सगळ्या मागण्या मॅडमांनी जलशक्ती मंत्री सी आर पाटील साहेबांकडे केलेले आहे. यासाठी आमचा पूर्णपणे यांना पाठिंबा आहे आणि धुळे लोकसभेच्या खासदारांच्या वतीने जे जे यांची समस्या असतील पाणी प्रश्न हे आम्ही शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.